नमस्कार मंडळी, तर घराच्या पुढच्या जागेमध्ये बघा अशा प्रकारे आम्ही थोडीशी भाजीची लागवड केलेली आहे. तर त्याच्यामध्ये काटी भेंडी एक लावलेली आहे, चवळी लावलेली आहे आणि पडवळ लावले. तर बघा मस्त अशी भेंडी आलेली आहे, भेंडीला छान अशी फुलं देखील आलेली आहेत. तर छोट्या छोट्या भेंड्या थोड्याफार लागलेल्या आहेत, तर त्या देखील आम्ही थोड्याशा काढल्या आहेत. तर हे बघा अजून लहान लहान भेंडी लागलेली आहे. आता ही थोडीशी मोठी झाली ना तर काढणार आहे. तर आज आपली स्पेशल भाजी आहे ती म्हणजे पडवळची. तर आज मी तुम्हाला ना ह्याच्यातली पडवळची भाजी करून दाखवणार आहे. तर भेंडी काढून घेतली, त्याची आमटी करणार आहे. तर ही काटी भेंडी आहे बरं का, साधी भेंडी नाही. तर ह्याला असे छोटे छोटे काटे असतात, तर ती भेंडी आम्ही लावलेली आहे. आता पडवळ बघूया आपण कुठं लागलं आहे ते. तर तुम्ही पाहू शकाल इथे मस्त असे दोन पडवळ आलेले आहेत. तर माझा काय हात पोहोचत नव्हता, तर मिस्टरांना मी काढायला लावलं. तर बघा अशा प्रकारचे दोन आणि अजून एक छोटंसं पडवळ लागलेलं आहे. तर अशा प्रकारचे तीन पडवळ काढून घेतलेले आहेत आणि चवळी थोड्याफार लागल्यात, अजून काही चवळी लागलेल्या नाही आहेत. तर बघा असे मस्त तीन पडवळ आपण काढलेले आहेत. तर आणि इथे थोडीशी चवळी काढून घेतलेली आहे. तर चला आज आपण पडवळची भाजी बघूयात. पडवळची भाजी ना जास्त कुणाला आवडतही नाही आणि खरं बघायला गेलं तर काही जणांना करताच येत नाही, ती भाजी माहीतच नाही लागते कशी, बनवायची कसे. लांबच्या लांब पडवळ दिसली का नको बाबा असं वाटतं. तर बघा अशा प्रकारे पडवळचं दोन्ही साईडनी कटिंग केलं, बिया बाजूला काढल्या आणि अशा प्रकारे लहान आकारात फोडी करून घ्यायच्यात. तर पडवळ ही खूप आयुर्वेदिक भाजी आहे. तर रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित ठेवते. तर मधुमेहाच्या रुग्णांनी ना अवश्य ही भाजी खाल्लीच पाहिजे. पचनक्रिया सुधारते ह्या भाजीमुळे, तसेच कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रणात राहते. त्याचबरोबर रक्त शुद्ध करण्याचे काम देखील ही भाजी करते. तर खूप आयुर्वेदिक भाजी आहे ही, तर अवश्य करत जावा. तर अशा प्रकारे पडवळाच्या बिया बाजूला काढल्यात, पडवळ चिरून घेतलंय. आता गॅसवर कढई ठेवली बघा, कढईमध्ये 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर पाव चमचा इतकी मोहरी त्यामध्ये घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर मस्त ताजा ताजा कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता छान असा तळल्यानंतर बारीक चिरलेले 2 कांदे मी या ठिकाणी वापरलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठे कांदे असतील तर एकच मोठा कांदा वापरा, परंतु इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे वापरलेले आहे. छान असे बारीक चिरून टाकायचे, खूप मोठे असे चिरायचे नाहीत. आणि आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊयात. कांदा थोडासा लालसर झाला की आपण त्यामध्ये एक मोठा पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. तर पेस्ट वगैरे काही घालायची नाही ह्याच्यात, सगळं काय असेल ते बारीक चिरूनच घालायचे. आता आपण टोमॅटो देखील परतून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवर ठेवा, मोठीही नको आणि बारीकही नको. मीडियम फ्लेमवर छान ही भाजी आपण करून घेणार आहोत. कांदा टोमॅटो छान असे मऊसूद झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून टाकलेल्या आहेत. तर त्या देखील आपण आता व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर ह्या भाजीचं सांगायचं झालं तर अँटी हायपर ग्लेसिमिक गुण देखील ह्या भाजीमध्ये आहेत. आता बघा आपण या ठिकाणी पाव चमचा इतकी हळद आणि 1.5 चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मसाला पुन्हा एकदा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं काय, हे जे कांदा टोमॅटो बाकीचं जे आपण लसूण वगैरे घालतो ना ते अगदी व्यवस्थित मऊसूत असं परतून घ्यायचं आहे. कारण भाजी करण्यामागं जे आपण पदार्थ घालतो ना ते देखील योग्य प्रमाणात आणि व्यवस्थित भाजले गेले परतले गेले तरच त्या भाजीला देखील चव येत असते. तर आता बघा या ठिकाणी परतून झाल्यानंतर पडवळ चिरलेला मी टाकलेला आहे. त्यानंतर मी थोडीशी मुगाची डाळ भिजवून घातली आहे, 10 मिनटं इतकी भिजवून घातली. त्यानंतर कोथिंबीर हिरवीगार मस्त अशी बारीक चिरून घातली. आता सगळ्यात अगोदर हे आपण व्यवस्थित परतून घेऊयात. आता भाजी शिजवायची कशी ही ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते व्यवस्थित बघून घ्या. आता बघा अशा प्रकारे परतून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, अगोदर ताट ठेवायचं आहे. ताट ठेवून व्यवस्थित ही भाजी वाफेवर थोडीफार शिजवून घ्यायची आहे. तुम्ही जर ना लगेच यामध्ये पाणी घालून शिजवायला गेलात तर ती भाजी चव लागणारच नाही आहे. कारण आपण जो मसाला बनवला आहे ना तो छान असा भाजीत मुरण्यासाठी ना अगोदर ताट ठेवून एक 2 ते 3 मिनटं छान ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची. वाफेवर शिजवल्यामुळं काय होतं, निम्मी अर्धी भाजी छान अशी शिजली जाते आणि जो काही मसाले आपण वापरले ते छान त्याच्यात भिनले जातात. नंतर बघा अगदी अर्धा कप इतकं मी पाणी घातलेलं आहे. फक्त भाजी ओलसर होईल इतकंच पाणी घालायचं आहे आणि पुन्हा आपण ताट ठेवून छान वाफेवर ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर भाजी शिजवण्याचे पण काही पद्धती असतात, त्या पद्धती जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या ना तर आपली भाजी अप्रतिमच होणार. आणि ही अशा प्रकारे भाजी खरंच करून बघा, ज्यांची पण न आवडती भाजी असेल ना ती नक्कीच आवडीची होईल. आणि पडवळ खात जावा, खूप आयुर्वेदिक भाजी आहे ही, तर खरंच शरीरासाठी खूपच छान आहे ही भाजी. ह्या भाजीमध्ये भरपूर सारं फायबर देखील आहे, तर डाएटसाठी सुद्धा तुम्ही ह्या भाजीचा वापर करू शकता. तर पडवळची भाजी नक्की करत जावा आणि ज्या ज्या मी टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करून ही भाजी करून बघा. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी झाली आहे का नाही मस्त चमचमीत भाजी. आणि अशी लहान मोठ्या भाज्यांची रोपं घराच्या समोर कुंड्यांमध्ये लावत जावा, तेवढीच एक जरी भाजी झाली तर खूप सारा आनंद असतो. तर चला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. वेळात वेळ काढून हा सुंदर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you.